बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सतीश सावंतांच्या भाजप प्रवेशाच्या निर्णयाचं मंत्री नितेश राणेंनी कौतुक केलंय. त्यांचं टायमिंग मस्त असल्याची कोपरखळी हिलत लगावली आहे.
आणि म्हणून आजच्या निमित्ताने मी सावंत साहेबांचं मनापासून मी त्यांचे स्वागत करतो. कारण का विरोधात होते तरी पण कधी आम्ही एक दुसऱ्यावर जास्त टीका केली नाही. त्यांच्याबद्दल नेहमी मान सन्मानच ठेवणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. कारण का त्यांनी कधी आमच्या कुटुंबावर, राणे साहेबांवर कधी खालच्या पातळीची टीका केली नाही. बाकी गेलेले त्यांनी केले, पण सावंत साहेबांनी तेवढं तरी पाळलं आणि म्हणून आज पण मान सन्मानाने आज आम्ही त्यांच्याबरोबर उभे आहोत. आणि म्हणून आजचा जो हा निर्णय आहे, आज सन्मान्य राणे साहेबांनी अतिशय विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे. आणि म्हणून एकदाच राणे साहेबांनी घेतलेला निर्णय हे सगळ्याच राणे साहेबांबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना मान्य करून आपल्याला पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे. परत एकदा आमच्या आदरणीय सतीश सावंत साहेबांबरोबर आलेले जेवढे त्यांचे सहकारी आहेत, आपल्या सगळ्या जणांचं भारतीय जनता पक्षामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आपण यापुढे आमचे जे दोन्ही उमेदवार आहेत, अरकुड मतदारसंघाचे आणि जिल्हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, आणि पाहिजे असेल तर नाटळ जिल्हा परिषद पंचायत समिती पण, आपण सगळेजण एक ताकदीने शेवटी सगळेचे सगळे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, कमळ चिन्हाच्या वरचे उमेदवार आहेत. आणि आता आपण एक कुटुंब म्हणून खऱ्या अर्थाने हा पुढचा प्रवास एक करू. मला एक मनापासून समाधान काय वाटतं माहिती, या वर्षी राणे साहेबांचा 75वा वाढदिवस आणि जेवढे राणे साहेबांचे 90 पासूनचे जेवढे सहकारी आहेत ना, आज एकत्र म्हणून 75वा वाढदिवस आम्ही एकत्र या वर्षी 10 एप्रिलला आम्ही साजरा करणार आहोत. आणि म्हणून नेहमीसारखं आमच्या सतीश सावंत साहेबांनी टायमिंग अतिशय चांगली साधलेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे ह्या पुढचा प्रवास आम्ही सगळेजण एकत्रच करणार आहोत. कोणीही याच्यानंतर लांब जाण्याचा प्रश्न नाही. मीही राज्यामध्ये काम करत असताना मला सावंत साहेब आणि सगळेजण निश्चित पद्धतीने ताकद देतील, बळ देतील असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.